मंडळाच्या वतीने आमचे सर्वांचे लाडके लाडकेस्थान आमचे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा जो वाढदिवस आहे तर असा वाढदिवस न बॅनर लावता काहीतरी लोकांची गरज जे गरजू लोक असतात ज्यांना गरजवंत असतात त्यांना काय असतं सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे एक अन्नदान रक्तदान तर रक्तदान शिबिर आम्ही न बॅनर कुठं बॅनर बाजी नाही आपल्या महाराष्ट्रामध्ये आमच्या सर्वांचे रविदादा चव्हाण परदेश अध्यक्ष यांच्या सूचनेनुसार आणि आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष नंदुजी परब साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मोना मंडल भारतीय जनता पार्टी मोना मंडळाच्या अध्यक्ष महिला मोर्चा अध्यक्ष आमच्या केलकर साहेब आणि माझे सर्व पदाधिकारी हा नुसता एकट्याचा कार्यक्रम नाही हा मोना मंडल सर्व कार्यकर्ते वार्ड क्रमांक सहा वार्ड क्रमांक सात वार्ड क्रमांक बारा वार्ड क्रमांक तेरा वार्ड क्रमांक चौदा आणि वॉर्ड क्रमांक पंधरा अशा सहा वार्डाच्या वतीने आम्ही आज या अटाली कोलेवाड्यामध्ये हनुमान मंदिर इथे रक्तदान शिबिर मोठ्या उत्सवाने आणि सर्व नागरिकांना ग्रामस्थ मंडळ वडील ग्रामस्थ मंडळ आटाली सर्व ग्रामस्थांच्या वतीने नागरिकांच्या वतीने आम्ही आज रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे आणि